महाबोधी बुद्ध विहार बिहार येथील बुद्ध विहाराचा मुक्ती आंदोलन गेले 2 महिन्यापासून चालू आहे. या मुक्ती आंदोलनामध्ये अनेक देशी विदेशी बौद्ध भिक्खू उपोषणाला बसलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये सुद्धा आजपर्यंत बिहार राज्य सरकार किंवा केंद्र सरकारने कोणत्या पद्धतीची योग्य अशी दखल घेतलेली नाही आणि म्हणून हे मुक्ती आंदोलन दिवसांदिवस तीव्र होत चाललेलं आहे. या रत्नागिरीमध्ये सुद्धा तमाम बौद्धांच्या माध्यमातून या मुक्ती आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे जनआक्रोश मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित केला. या जनआक्रोश मोर्चाला हजारो लोकांनी या ठिकाणी उपस्थित दाखवून हे बुद्ध विहार हे आमच्या हक्काचं विहार आहे आणि ते हक्काचं विहार आमच्या ताब्यात द्यावं अशा पद्धतीचे या जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या रत्नागिरी तमाम बौद्धवासियांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि या मागणीचं पत्र किंवा निवेदन आम्ही नितीश कुमार मुख्यमंत्री किंवा राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री हे कलेक्टरांच्या माध्यमातून आम्ही जाहीर अशी निवेदनं या ठिकाणी देऊन त्यांना पोहोचवण्याची विनंती केलेली आहे.
आजचा जो मोर्चा जो नियोजित करण्यात आला होता तो मुख्यत्वे दोन मुद्द्यांवरती आधारित आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मुख्य आयोजक जे आहेत आनंद सावंत साहेब, त्याच्यानंतर LV Pawar साहेब, त्याचबरोबर जिल्ह्यातील विविध संघटना, एकूण 14-15 संघटनांच्या माध्यमातून हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. आणि त्या मोर्चामध्ये दोन मुद्दे होते. महाबोधी विहार जे बुद्धगयामध्ये आहे तो त्या आंदोलनाला इथून समर्थन द्यायचं रत्नागिरीवासियांच्या माध्यमातून, त्याचबरोबर रत्नागिरी येथील थिबा राजाकालीन बुद्ध विहाराचा जो मुद्दा ऐरणीवर आता गेली 7 महिने जो चालू आहे, तर तो मुद्दा देखील ह्या आंदोलनामध्ये निवेदनामार्फत आपण कलेक्टर साहेबांना देणार होतो. परंतु काल मुख्य आयोजकांना बोलावून काही आपल्या समाजातील काहीच लोकांनी विरोधाचं पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये मागणी केली की कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे ह्या मोर्चाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीची मागणी केली. परंतु मग त्यानंतर आमचे जे आयोजक आहेत त्या आयोजकांनी ह्या मुद्द्यांवर चर्चा करून की हा मुद्दा कसा गरजेचा आहे, कसा महत्त्वाचा आहे हा सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु प्रांत साहेब आणि शहर पोलीस निरीक्षक यांनी सदरच्या मुद्द्या काही अटीशर्तीखाली त्यांनी सांगितलं की हा मुद्दा जर तुम्ही उपस्थित केलात तर कदाचित कायदा सुव्यवस्था बिघडू शकते आणि त्यामुळे तुम्ही जर हा मुद्दा जर घेणार नसाल तर आम्ही तुम्हाला मोर्चाला परमिशन देतो. आणि त्यामुळे आजच्या ह्या मोर्चामध्ये एकच मुद्दा घ्यावा लागला. परंतु मी या निमित्तानं आज स्पष्ट करू इच्छितो की जरी तो आज मुद्दा जरी घेतला गेला नसेल तरी नव्यानं संपूर्ण जिल्ह्यातील संघटना आहे, सगळे जे धम्मबांधव आहे त्या सगळ्यांना एकत्रित करून थिबा राजाकालीन बुद्धविहाराविषयी पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं केलं जाईल अशी मी या निमित्तानं ग्वाही देतो.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.